त्यांना हिंदी येत नाही, इंग्लिश येत नाही. मान डोलवणारा पाहिजे का संसदेत बोलणारा पाहिजे? संजय काका बुडवे आहेत, विशाल काका बुडवे आहेत आणि बुडव्यांना साथ द्यायची का वसूल करणाऱ्यांना साथ द्यायची, हे माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे. दरोडेखोरांना, लुटारूंचा बंदोबस्त करण्यासाठीच स्वाभिमानी या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहे. 200 कोटीचा कारखाना संजय काकांनी केवळ 14 कोटीत ढापला. 27,000 शेतकऱ्यांच्या चुली बंद पाडण्याचं, त्यांचे पैसे बुडवण्याचं महापाप संजय काकांनी केलं. बायका कधीच मुंडन करत नाहीत, कारण केस हे महिलांचं एक आभूषण आहे, सौंदर्याचं प्रतीक आहे. पण तरीसुद्धा महिलांनी मुंडन केलं, हे इतिहासात कधी घडलेलं नाही. ते संजय काकांच्या आंदोलनात त्यांच्या कार्यालयासमोर बसून महिलांनी मुंडन केलं. पै पावल्यांचं, साटलोट्याचं आणि साखर सम्राटांच्या नात्यागोत्याचं हे राजकारण आहे.
मी सध्या sangli loksabha मतदारसंघामध्ये आहे आणि माझ्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार Mahesh Kharade आहेत. आपण त्यांच्याशी त्यांचं एकूणच विजन काय आहे आणि मतदारसंघामध्ये ते कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवणार आहेत या संदर्भात बातचीत करणार आहोत. स्वागत आहे तुमचं MaxMaharashtra.
नमस्कार.
काही वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यातल्या एका शहरामध्ये एक बोर्ड लागलेला होता. त्या बोर्डवरती लिहिलेलं होतं की पुरणार आणि उरणार फक्त पाटीलच.
हां, पाटील. हां हां, ठरला.
त्यानंतर ती चर्चा झाली, तो बोर्ड वादग्रस्त ठरला, तो बोर्ड काढून टाकला.
हां,
आत्ता सध्याच्या काळामध्ये असा बोर्ड लागण्याची सुतराम ही शक्यता नाही, परंतु राजकीय परिस्थिती जर आपण सांगली जिल्ह्यातली बघितली तर तुमच्या समोर असणारे जे तिन्ही उमेदवार आहेत ते पाटील आहेत आणि तुम्ही खराडे आहात.
नाही. हां, बघितले. हां, हां, पाटील आहेत. हां, खराडे. हां,
एकूणच हे जे तीन उमेदवार आहेत आणि एक शेतकऱ्याचा मुलगा आणि समोर जे दोन उमेदवार आहेत ते कारखानदार आहेत.
मुलगा. हां, कारखाना साखर.
ही लढाई तुम्हाला सोपी वाटते का?
खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये पाटीलकी आता राहील असं मला वाटत नाही, कारण सर्वसामान्य शेतकरी मतदार हा या साखर सम्राटांना आणि या पाटीलकी गाजवणाऱ्याला जमीनदोस्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्यांना लोबाडणारे, शेतकऱ्यांना लुटणारे, शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवणे म्हणजे संजय काका असू दे किंवा विशाल पाटील असू दे, या दोघांनीही शेतकऱ्यांची बिलं बुडवली, साखर कारखाने बंद पाडले, सभासदांच्या घरावरती नांगर फिरवून स्वतःचे विकत घेतले, काही जणांनी भाड्यानं दिले. म्हणजे सहकाराची ज्यांनी वाट लावली, सहकाराच्या माध्यमातून जिथं समृद्धीचं एक सहकार मंदिर तयार व्हायला पाहिजे होतं ते सहकार मंदिर ज्यांनी उद्ध्वस्त केलं, असे लुटारूच दरोडेखोरच या लोकसभेच्या रणांगणात आहेत. पण या दरोडेखोरांना, लुटारूंचा बंदोबस्त करण्यासाठीच स्वाभिमानी या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहे. आणि मला खात्री आहे की जिल्ह्यातला सर्वसामान्य शेतकरी, मतदार, गरीब, महिला हे जे आम्ही संघर्ष करतोय, रक्त सांडतोय, त्यांच्यासाठी लढतोय, लाट्याकाट्या खातोय, तुरुंगात जातोय, गुन्हे दाखल करून घेतोय, अशा संघर्षाला साथ देतील आणि लुटारू आणि दरोडेखोरांचा बंदोबस्त करतील.
जिल्ह्यातलं राजकारण जे आहे तर ते साखर कारखानदारांच्या भोवती कायम राहिलेलं आहे आणि यांच्यामध्ये एक प्रकारचं साटलोट असल्याचं दिसून येतं, कारण प्रचाराचे ज्यांचे जे मुद्दे असतात, अगदी विधानसभेची निवडणूक असू द्या किंवा लोकसभेची निवडणूक किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असू द्या, हे काही मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यावरती हे दोघेही कधी बोलत नाहीत.
काय हा राहिलेला आहे. हा बोलत नाही.
म्हणजे कारखान्यातला भ्रष्टाचार असेल, जिल्हा बँकांमधला भ्रष्टाचार असेल किंवा शेतकऱ्यांच्या बिलासंदर्भामध्ये, हे साटलोट्याचं राजकारण आहे का?
हा असेल, हा भ्रष्टाचार असेल, हा असं असेल. हो, हे पै पावल्यांचं, साटलोट्याचं आणि साखर सम्राटांच्या नात्यागोत्याचं हे राजकारण आहे. त्यामुळं जिल्हा बँकेमध्ये हिने कर्ज काढायचे, मग विशाल पाटील असू दे किंवा संजय काका असू दे, हिने कोट्यावधी कर्ज काढायची, बुडवायची आणि ती राईट ऑफ करायला, कारण हे संचालक आहे जिल्हा बँकेत, त्यामुळे ती राईट ऑफ करण्यासाठी हिनेच निर्णय घ्यायचा. पण या राईट ऑफला स्वाभिमानीनंच 3 वर्षापूर्वी विरोध केला आणि ती राईट ऑफची जी रक्कम होती त्यातनं जिल्हा बँकेला OTS योजना आणायला लावली. त्यामुळे जिल्ह्यातल्या जवळजवळ 50,000 शेतकऱ्यांना OTSचा लाभ झाला आणि ह्या म्हणजे बुडव्या जिल्हा बँकेतल्या संचालकांच्या मनमानीला आम्ही आळा घातला. एकंदरीतच साखर कारखान्याच्या बाबतीत एका साखर कारखान्याविरोधात आंदोलन केलं तर दुसरा साखर कारखानदार कधीच त्या विरोधात आवाज उठवत नाही. म्हणजे बुडवायला ह्यांची एक साथ आहे. आता यावर्षी ऊस दराचं आंदोलन आम्ही करत असताना भाजपवाले, काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले हे सगळे साखर सम्राट म्हणून एक झाले आणि स्वाभिमानी जो दर मागतोय तो द्यायचाच नाही ही त्यांनी भूमिका घेऊन आम्ही 28च्या वर जाणारच नाही ही भूमिका घेतली. मग त्यावेळी ते पक्ष बघत नाहीत, त्यावेळी ते साखर सम्राट म्हणून एकत्र येतात, साखर सम्राटांची एक जात होते. आणि म्हणून माझं जिल्ह्यातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्हीही पक्षाच्या जंजाळात अडकू नका. हे जर राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी पक्ष बाजूला ठेवून एकत्र येत असतील तर तुम्हीही तुमच्या हितासाठी स्वाभिमानीबरोबर आलं पाहिजे, ही भूमिका आम्ही सांगतोय, ती लोकांना पटते.
तुमचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत ते उमेदवार गेल्या वर्षी त्यांनी स्वाभिमानीकडून निवडणूक लढवलेली होती आणि यावेळी ते अपक्ष उभे राहत आहेत, काँग्रेसकडून त्यांना तिकीट मिळालेलं नाही.
हां,
काय सांगाल, स्वाभिमानीचाच उमेदवार जो यावर्षी अपक्ष लढत आहे आणि त्याच्या विरोधात तुमची ही लढाई आहे?
हां, खरं तर गेल्या वेळेला स्वाभिमानीला हा sangli loksabha महाविकास आघाडीकडून मिळाला होता, मात्र त्यावेळी माझी स्वतःची लोकसभेची एवढी तयारी नव्हती, त्यामुळं राजू शेट्टी साहेबांनी आपल्या कार्यकर्त्याला म्हणजे उमेदवारी तयारी नाही, त्यामुळं विशाल पाटलांना उमेदवारी दिली होती. आणि विशाल पाटलांना उमेदवारी देत असताना आम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं होतं की इलेक्शन झाल्या झाल्या 13-14ची बिलं तुम्ही दिली पाहिजेत आणि त्यांनी ते मान्यही केलं होतं. पण 5 वर्ष उलटली तरीसुद्धा त्यांनी अद्याप ती बिलं दिलेली नाहीत. म्हणजे आम्ही त्यांच्याकडं ते बाइंडिंग करून घेतलं होतं, मात्र 5 वर्षात सुद्धा ते त्यांना पूर्ण करता आलेलं नाही. एकंदरीतच ते फसवे आहेत, बुडवे आहेत हे आम्हाला लक्षात आलं. म्हणून ते जरी गेल्या वेळी आमचे उमेदवार असले तरी आता त्यांना गाडण्यासाठीच आम्ही या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेलो आहे. आणि निश्चितपणानं कडकनाथ घोटाळाही राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला होता. त्या कडकनाथ घोटाळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे 2019ला पाठीशी घालत होते आणि तो घोटाळा शेतकऱ्यांना कोट्यावधीचा म्हणजे लोबाडणारा होता आणि आरोपींना अटक होत नव्हती. त्यावेळी कुंडल परिसरामध्येच आम्ही देवेंद्र फडणवीसच्या ताफ्यावरती कोंबड्या, कडकनाथ कोंबड्या फेकल्या होत्या आणि त्या प्रकरणामध्ये मला हद्दपार करण्याचं षडयंत्र तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी रचलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हद्दपार होण्याची आमची तयारी आहे, तुरुंगात जाण्याची तयारी आहे, रक्त सांडण्याची तयारी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी या निवडणुकीत आम्हाला साथ द्यावी, सहकार्य करावं एवढं मी आवाहन करतो.
आपले जे कारखान्यांमधला भ्रष्टाचार असेल किंवा बिलं जे थकीत आहेत, जिल्ह्यामधले कुठल्या कारखान्याची बिलं साधारण किती थकीत होती?
आपण पहिल्यांदा या उमेदवारांचंच हे घेऊ. विशाल पाटलांची 13-14ची साधारणतः 20 ते 25 कोटीची बिलं अद्याप थकीत आहेत. 13-14 म्हणजे आज 2014 आहे, 2024 आहे, 10 वर्ष झाली ज्या विशाल पाटलांनी या जिल्ह्यातल्या 20 ते 25 हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बिलं बुडवलेली आहेत, तेच विशाल पाटील आता लोकसभेच्या रणांगणात येऊन म्हणजे आत्ता मी बुडवलेला आहे, आणखी बुडवायला मला तुम्ही मोठं करा, म्हणजे चोरालाच आणखी चोरी करायला साथ द्या, अशा पद्धतीचं त्यांचं आव्हान आहे. आणि हे आव्हान निश्चितपणानं या जिल्ह्यातला मतदार स्वीकारणार नाही, त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही आणि त्यांना या निवडणुकीत पराभूतच करेल. आणि दुसरे उमेदवार sanjay kaka patil. आता संजय काका पाटलांनी तासगाव सहकारी साखर कारखाना होता, हा तासगाव सहकारी साखर कारखाना अगदी तासगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कुणी जनावरं विकली, कुणी म्हैस विकली, कुणी शेळ्या विकल्या, कुणी मेंढ्या विकल्या, कुणी शेत विकलं आणि हे असं करून कुणी महिलेच्या आपल्या बायकोच्या गळ्यातलं दागिने विकून त्या कारखान्याचे शेअर्स घेतले. त्या शेअर्समधनं तो कारखाना उभा राहिला. तो कारखाना संजय काकांनी बंद पाडला. तो लिक्विडेशनमध्ये निघाल्यानंतर 200 कोटीचा कारखाना संजय काकांनी केवळ 14 कोटीत ढापला, केवळ 14 कोटीत ढापला. म्हणजे 27,000 शेतकऱ्यांच्या चुली बंद पाडण्याचं, त्यांचे पैसे बुडवण्याचं महापाप संजय काकांनी केलं. आणि पुन्हा म्हणजे 27,000 शेतकऱ्यांची वाट लावून पुन्हा मला वाट लावण्यासाठी, पुन्हा शेतकऱ्यांना लुबाडण्यासाठी आणखी एक संधी द्या म्हणून ते मतदारांच्या समोर जात आहेत. पण हे शेतकरी आता त्यांना साथ देतील असं मला वाटत नाही. त्यांनी तासगाव कारखाना बंद पाडून सभासदांचं सभासत्व संपवलं. तसंच नागेवाडी कारखाना त्यांनी सभासदांचा कारखाना विकत घेतला, तो बंद पाडला, आता त्यांना विकावा लागला, हा भाग वेगळा. पण ज्यांनी सभासदांच्या घरावर नांगर फिरवला असे संजय काका, ज्यांनी बिलं बुडवली, 70 कोटीची बिलं त्यांनी बुडवली होती, ती बिलं वसूल करण्यासाठी मला 1.5 वर्ष संघर्ष करावा लागला. राज्यामध्ये कुणी महिलांनी मुंडन केलं नाही, त्या महिलांनी त्या आंदोलनात मुंडन केलं. म्हणजे बायका कधीच मुंडन करत नाहीत, कारण केस हे महिलांचं एक आभूषण आहे, सौंदर्याचं प्रतीक आहे. पण तरीसुद्धा महिलांनी मुंडन केलं, हे इतिहासात कधी घडलेलं नाही. ते संजय काकांच्या आंदोलनात त्यांच्या कार्यालयासमोर बसून महिलांनी मुंडन केलं. म्हणजे बिलासाठी टाचा घासाव्या लागल्या. कोरोनाच्या काळात अनेक शेतकऱ्यांना पैशाअभावी जीव गमवावा लागला, कारण त्यांच्या कारखान्याची बिलं थकीत होती. मग असं ज्यांच्यामुळं शेतकऱ्यांनी मरण पत्करलं तेच संजय काका आता आणखी काही शेतकऱ्यांना मारण्यासाठी मला निवडून द्या असं आव्हान करतायत. ही विसंगती आहे. संजय काका बुडवे आहेत, विशाल काका बुडवे आहेत आणि बुडव्यांना साथ द्यायची का वसूल करणाऱ्यांना साथ द्यायची, हे माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे. हां
मी जेव्हा तुम्हाला जेव्हा जेव्हा बघितलेलं आहे, नागेवाडी कारखान्याच्या गेटवरती मी तुम्हाला बघितलेलं आहे, या जिल्ह्यातले जे बिलं बुडवले त्या कारखान्याच्या गेटवरती मी तुम्हाला बघितलेलं आहे, शेतकऱ्यांचा आवाज होताना बघितलेला आहे.
हां बघितलेलं आहे. हां बघितलेलं आहे. बघितलेलं आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये तडीपारीची सुद्धा तुमचे प्रयत्न झाले गेले, त्यावेळी पण मॅक्स महाराष्ट्राने ती बातमी कव्हर केलेली होती.
प्रयत्न झाले, बातमी कव्हर होती.
ह्या सगळ्या काळामध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिलेला आहे, अनेक शेतकऱ्यांची बिलं काढून दिलेली आहेत.
हां राहिला. हां करून दिले.
परंतु जेव्हा निवडणुका जाहीर होतात, म्हणजे ही सगळी लोक बिलं काढून घेण्यासाठी तुमच्या बाजून असतात, लढ्यामध्ये येत असतात, पण जेव्हा निवडणुका लागतात त्यावेळी या जनतेला नेमकं काय होतं आणि आत्ता तुम्ही काय आवाहन कराल जनतेला?
हां होतात. हां तुमचे बाबा असतात. येतात. हा लागतात. हा निश्चितपणानं तुम्ही सांगितलेली वस्तुस्थिती आहे. लोक मोठ्या प्रमाणात आमच्याकडे कामाला येतात, काम झालं की आम्हाला फेकून देतात. म्हणजे तो शब्द मी वापरायला नको, त्याचा वापर करायचा आणि फेकून द्यायचा, तशा पद्धतीची लोकांची मनोवृत्ती आहे. पण सगळेच लोक तसे आहेत असं नाही. पण मला खात्री आहे की ज्यांच्या 2-2 वर्षे इलाज थांबला होता, ज्यांच्या मुलीचा विवाह थांबला होता, ज्यांच्या मुलाचं शिक्षण थांबलं होतं, ते पैसे आम्ही वसूल केल्यामुळं मुलीचा विवाह झाला, एका घराचं काम झालं. अशी माणसं जरी आज आमच्याबरोबर दिसत नसली तरी ती मनानं 100% आमच्याबरोबर आहेत. जिल्ह्यातल्या 1 लाख शेतकऱ्यांची ऊस बिलं मी गेल्या 5 वर्षात काढून दिलेले आहेत. आणि हा 1 लाख शेतकरी माझ्याबरोबर आज जरी दिसत नसला, रस्त्यावर नसला, आमच्याबरोबर नसला, पण त्याच्या अंतर्मनात ही 100% भावना आहे की महेश भाऊनी अत्यंत अडचणीच्या काळात म्हणजे जीवावरती उदार होऊन संजय काकासारख्या माणसाला अंगावर घेऊन आमची बिलं काढून दिलेली आहेत. त्यामुळे ती माणसं निश्चितपणानं मला मतदार करणार. पण उर्वरित शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही पहिल्यांदा मतदार आहात, पहिल्यांदा राजकीय कार्यकर्ते आहात, परत मतदार आहात आणि तिसऱ्या टप्प्यात तुम्ही शेतकरी आहेत. हा क्रम आपल्याला शेतकरी बंधूंनो बदलायला पाहिजे. पहिल्यांदा आपण शेतकरी व्हायला पाहिजे, परत तुम्ही राजकीय कार्यकर्ता व्हा आणि तिसऱ्या वेळेला तुम्ही मतदार असायला पाहिजे. शेतकरी झाला तर तुम्हाला प्रश्न पडेल की माझ्या ऊस दरासाठी भांडणारा या लोकसभेच्या निवडणुकीत कोण आहे, माझ्या वजनातली काटामारी थांबवण्यासाठी या लोकसभेच्या रणांगणात कोण गुढी घेतलेली आहे, माझ्या ऊसतोडीला पैसे द्यावे म्हणून रस्त्यावर उतरणारा या लोकसभेच्या रणांगणात कोण आहे, माझ्या द्राक्ष आणि बेदाण्याचा खप वाढावा आणि त्यासाठी टीव्हीवरती जाहिरात झाली पाहिजे यासाठी मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊन प्रयत्न करणारा कोण आहे, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा म्हणून रस्त्यावर उतरून लढून तो बेदाण्याचा शालेय पोषण आहारात भाग पाडायला यशस्वी झालेला या लोकसभेच्या रणांगणात कोण आहे. हे जर प्रश्न ऊस दुधाला 35 रुपये हमी भाव केला पाहिजे हे म्हणून भांडण्यासाठी रस्त्यावर उतरणारा या लोकसभेच्या रणांगणात कोण आहे, वीज बिलाच्या वीज कनेक्शन तोडले तर पहिल्यांदा वीज बोर्डावर मोर्चा काढणारा या लोकसभेच्या रणांगणात कोण आहे. हा विचार कधी करेल माणूस ज्यावेळी तो शेतकरी असेल त्यावेळी. पण अलीकडच्या काळात तो शेतकरी नाही, तो राजकीय कार्यकर्ता, मतदार आहे. माझं या सगळ्या मतदारांना आव्हान आहे की तुम्ही शेतकरी व्हा. रासायनिक खताच्या किमती वाढल्या म्हणून बोंब ठोकणारे या लोकसभेच्या रणांगणात कोण आहे? म्हणजे तुमच्या जीवनमरणाशी निगडीत असणाऱ्या प्रश्नावर कोण भांडतंय, कोण संघर्ष करतंय, कोण लढा देतंय, कोण 5 वर्ष तुमच्या सुखदुःखात बरोबर आहे, त्यालाच या लोकसभेच्या रणांगणात साथ दिली पाहिजे. भले त्याची हवा नसेल, त्याच्यामागे आर्थिक पाठबळ नाही, पण हवा नसली, तो पैसेवाला नसला, तो श्रीमंत नसला, पण तो कामाचा असेल तर कामाचा आणि लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या सामान्य उमेदवाराला मतदारांनी साथ दिली पाहिजे आणि ते मतदार यावेळी देतील अशी मला आशा आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती तुम्ही बोलताय, संसदेत जाऊन शेतकऱ्यांसाठीचं काय विजन असणार आहे?
खरं तर आताचा संजय काका गेली 10 वर्ष लोकसभेत सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतायत, पण संजय काका मान डोलवत आहेत, पण संसदेत ते बोलले कधी नाहीत. मग माझा जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे की मान डोलवणारा पाहिजे का संसदेत बोलणारा पाहिजे? म्हणजे जो माणूस 10 वर्षात एकही शब्द बोलला नाही, एक उच्चार काढला नाही, तेच संजय काकांना पुन्हा, बरं त्यांना हिंदी येत नाही, इंग्लिश येत नाही, मग ते त्यांना आपण संसदेत पाठवलंय कसं आहे? ऊसाची FRP वाढवण्याचं काम संसद करते, ती दरवर्षी किमान 500 रुपये वाढली पाहिजे, यासाठी संसदेत कधी संजय काकांनी आवाज उठवलाय का? गाईचं दूध किंवा दुधाचा हमीभाव करण्याचं काम राज्य सरकार आणि केंद्र सरकार करतं, त्याविरोधात कधी संसदेत ते बोललेले आहेत का? साखरेची निर्यात, इथेनॉलवरती बंदी, हे सगळे प्रश्न संसदेत ठरतात, त्यावरती कधी संजय काका बोललेत का? म्हणजे संजय काका शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत असणाऱ्या कोणत्याही प्रश्नावर कधीच संसदेत बोलले नाहीत. आम्ही मात्र ऊसाचं FRP 5000 झाली पाहिजे यासाठी संसदेत आवाज उठवू. सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूरला विमानतळ झालं पाहिजे, विमानतळ झालं तर सांगली जिल्ह्यात उद्योग आणि व्यवसाय वाढतील. सांगली जिल्ह्यातला अनेक तरुण बेरोजगार आहे, त्या बेरोजगार तरुणाला उद्योग, मोठे उद्योग या कसे येतील, व्यवसाय कसे येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू. केंद्र सरकारनं हळदीचं संशोधन केंद्र परभणीला नेलं आहे, ते हळद ही सांगलीची ओळख आहे आणि मग हळद ओळख असताना सुद्धा ते परभणीला होत असेल तर ते सांगलीत हळदीचं संशोधन केंद्र कसं झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न असेल. सांगली जिल्ह्यातलं शिक्षणाची व्यवस्था सुधारण्यासाठी काय करता येईल हा आमचा म्हणजे मुख्य अजेंडा असेल. म्हणजे शिक्षण, आरोग्य, उद्योग, व्यवसाय आणि शेतीच्या प्रत्येक मालाला हमीभाव या पंचसूत्रीवर आमचं काम असेल. आणि या संदर्भात संसदेत मी पोटतिडकीनं म्हणजे बेंबीच्या देठापासून हा शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीत घुमवेन म्हणजे याची मला आत्मविश्वास आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की तळमळीनं लढणारा, संघर्ष करणारा आणि संसदेत बोलू शकण्याची क्षमता असणाऱ्याच उमेदवाराच्या तुम्ही पाठीशी राहा. निश्चितपणानं मी तुम्ही दिलेलं मत वाया जाऊ देणार नाही एवढा मला विश्वास आहे.
शेतकऱ्यांचा आवाज संसदेमध्ये घेऊन जाणारा उमेदवार पाहिजे, यासाठी तुम्ही ही निवडणूक लढवत आहात असा विश्वास तुम्ही व्यक्त केला आहे.
हां, लढत आहे.
धन्यवाद, तुम्ही MaxMaharashtra सोबत बोललात. तर हे होते mahesh kharade, शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीपर्यंत नेण्यासाठी ते उमेदवारी लढत आहेत असा मनोदय त्यांनी व्यक्त केलेला आहे. मी इथेच थांबतो, पाहत राहा MaxMaharashtra.